तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. एका नामांकित कंपनीतून मराठी मुलाला नोकरीतून काढल्याने मनसेने दिला दणका. लोकांना फसवणाऱ्या दीपक केसरकरांना यावेळी तिकीट देऊ नका, माजी आमदार राजन तेली यांचा मंत्री केसरकरांवर हल्लाबोल. लहान मुला-मुलींच्या संरक्षणासाठी रायगड जिल्हा पोलीस दलाची जनजागृती मोहीम. बाललैंगिक शोषण मुक्तीसाठी नवरात्र उत्सव ठिकाणी सूचना देणारे बॅनर. आणि नैना प्रकल्पाविरोधात शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटलांचा ठिय्या आंदोलन, पोलिसांनी कार्यकर्त्यांना घेतले ताब्यात. आता पाहूया सविस्तर वृत्त. मराठी मुलांना कंपनीत कमी लेखणे किंवा काढून टाकणे हे काय आता नवीन राहिलेले नाहीये. मात्र अशा विकृती करणाऱ्या व्यवस्थापक किंवा तेथील संबंधित अधिकाऱ्यांना मनसेने याआधी सुद्धा चांगलाच मनसे स्टाईलने प्रसाद दिलेला आहे. अशाच एका नामांकित कंपनीतील प्रकार समोर आला आहे. रायगडच्या पनवेल तळोजा येथील डॉ केमिकल कंपनीमध्ये एका तरुण मुलाला कंपनीतून त्याला कोणतीही पूर्वकल्पना न देता कामावरून काढून टाकले आहे. यानंतर या तरुणाला न्याय देण्यासाठी मनसेचे जिल्हा संघटक किरण गुरव यांनी आपल्या मनसे सैनिकांसमवेत या कंपनीला भेट देत या प्रकाराबाबत जाब विचारला आहे आणि येत्या काही दिवसात या तरुणाला कामावर रुजू न केल्यास कंपनीसमोर आंदोलन छेडू असा थेट इशारा दिला आहे. त्यामुळे मराठी माणसाच्या पाठीशी उभी राहणारी मनसे या तरुणाच्या मदतीला धावली आहे.
अ, बोलायचं होतं असं की ही कंपनी स्थानिक लोकांना काम देत नाही. ही जी लोक आहेत ही सगळी बाहेरची लोक आहेत जी या कंपनीमध्ये काम करतात. मुळात ह्यांचा जो हेड आहे, काय यांचं नाव, रघुनाथ, मिस्टर रघुनाथन, हे सुद्धा परप्रांतीय आहेत आणि हे आज या हेड पोस्टवर बसतायत आणि त्यांच्याकडून ऑर्डर आहेत की ह्या पोराला इथून बाहेर काढा.
तेरा गुणाकार.
हे कुठेही सहन केलं जाणार नाही. मराठी मुलांसाठी मनसे नेहमी याच्या पुढे पुढे राहणारच आहे आणि आतापर्यंत सुद्धा होती. या व्हिडिओ मार्फत मी दाव केमिकल कंपनीला हे सांगतोय की जर ह्याच्या येत्या दोन तीन दिवसामध्ये आम्हाला तुम्ही कंपनी थ्रू अपॉइंटमेंट दिली नाही तर आम्ही मनसे स्टाईल या ठिकाणी आंदोलन करू.
मग त्या गोष्टीला जर कायदा सुव्यवस्था जर कुठला प्रकार जर निर्माण झाला तर ह्याला पूर्णपणे जबाबदार तुमची दाव केमिकल कंपनी असेल.
निवती समुद्रातून मच्छीमारी करून परत येत असताना निवती येथील मच्छीमार आनंद धुरी यांची बोट पलटी होऊन दोन खलाशांचा मृत्यू झालाय. या बोटीमध्ये एकूण चौदा खलाशी होते. ही घटना शुक्रवारी मध्यरात्रीनंतर दोन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. शुक्रवारी रात्री आठ वाजता निवती येथील मच्छीमार आनंद धुरी यांची बोट एकूण चौदा खलाशांना घेऊन समुद्रात मच्छीमारी करण्यासाठी गेली होती. मध्यरात्रीच्या नंतर त्यांनी निवती समुद्राच्या किनारी परतीचा प्रवास करत असताना किनाऱ्यापासून जवळच असलेल्या म्हणजेच ज्या ठिकाणी समुद्र आणि खाडी एकत्रित येतात त्या ठिकाणी ही दुर्घटना घडली आहे. समुद्र किनाऱ्यापासून दोनशे मीटर अंतर असताना ही बोट बुडाली आहे. यातील मृत्यू झालेले आनंद पुंडलिक पराडकर हे श्रीरामवाडी कोचरा येथील आहेत. पराडकर यांचा मृत्यू बोट पलटी होऊन जाळ्यात अडकून राहिल्यामुळे झालाय, तर दुसरे मृत्यू झालेले खलाशी हे खवणे येथील आहेत. या दुर्घटनेमुळे निवती गावात दुःखाचे वातावरण निर्माण झाले आहे. रायगडच्या पनवेलमध्ये होणाऱ्या नैना प्रकल्पाच्या उद्घाटनाआधीच प्रकरण तापलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नैना प्रकल्पाचे ऑनलाईन उद्घाटन होणार आहे. मात्र या प्रकल्पाला स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नैना प्रकल्पाला शेतकरी कामगार पक्षाकडून विरोध होत आहे. नैना प्रकल्पाच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर नैना प्रकल्प बाधित संघर्ष समितीच्या आणि शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील यांचे पनवेल शहर पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. यावेळी नैना प्रकल्प बाधित संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांना पनवेल पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान नियमबाह्य अटक केल्याच्या निषेधार्थ माजी आमदार बाळाराम पाटील आक्रमक झाले आहेत.
की काहीही न होता त्या प्रकल्पाच्या विरोधात आंदोलन करणाऱ्यांना अटक केली जाते. या ठिकाणी आम्ही मंडळींनी कुठलंही हिंसक वातावरण केलेलं नाही, काही पाऊल उचललेलं नाही. फक्त आम्ही बैठकीत काही बोललो म्हणून आमच्या यांना अटक होते. आणि इकडे सत्ताधारी मंडळी दररोजच यांना कापा, त्यांना कापा, यांना मारा, याचा असं करा, दररोज बोलतायत, त्याची दखल घेतली जात नाही आहे. म्हणजे देशामध्ये लोकशाही आहे, राज्यामध्ये लोकशाही आहे की नाही असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे सारं कुठंतरी थांबवलं पाहिजे, किमान आपल्या परिसरापुरतं तरी. म्हणून आम्ही मंडळी या लढ्यामध्ये शेवटपर्यंत ताकदीनं उतरून नैनाचं हे दुष्टचक्र उलट फिरवल्याशिवाय राहणार नाही त्या दृष्टीनं आहोत.
आमच्या सहकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आम्ही सांगितलं, जेव्हा आमचे सहकारी बाहेर येतील त्याच वेळेला आम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊ, ही आमची भूमिका आहे.
बालरंगभूमी परिषद मुंबई आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद चिपळूण यांच्या विद्यमाने दोन दिवसाची सांस्कृतिक मेजवानी चिपळूणकरांना मिळते. खास विद्यार्थ्यांसाठी आणि बालकलाकारांसाठी आयोजित या कार्यक्रमाची शोभायात्रा काल पार पडली आहे. नीलम शिर्के सामंत यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. आज सिने कलाकार जान्हवी तांबट व आमदार शेखर निकम यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. छोट्या कलाकारांना मोठ्या रंगमंचावर या निमित्ताने कला सादर करण्याची संधी उपलब्ध करण्यात आली आहे. कोकणातील कलाकारांसाठी पुढे नाट्यक्षेत्रात जाण्यासाठी अशी संधी महत्त्वाची ठरेल. येथील कलाकारांना पुढे वाव देण्यासाठी बालरंगभूमी परिषद सदैव सोबत राहील असा शब्द नीलम शिर्के सामंत यांनी यावेळेला दिलाय. या कार्यक्रमासाठी चिपळूण परिसरातील अनेक विद्यार्थी हजेरी लावत आहेत. यावेळी शोभायात्रेमध्ये मुख्याधिकारी विशाल भोसले, डॉक्टर प्रशांत पटवर्धन यांनी पालखी खांद्यावर घेऊन ढोल ताशांच्या तालावर ताल धरलाय. चिपळूण नगरपालिकेच्या वतीने या कार्यक्रमाला मोठा सहकार्य लाभल्याची माहिती डॉक्टर प्रशांत पटवर्धन यांनी दिली आहे. रायगड जिल्हा पोलीस दल, जिल्हा महिला व बालविकास विभाग आणि अर्पण संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आणि पेण पोलीस ठाण्याच्या वतीने पेण शहरातील नवरात्र उत्सवाच्या ठिकाणी लहान मुला-मुलींना बाल लैंगिक शोषणापासून सुरक्षित ठेवण्यासाठी पालकांनी घ्यावयाच्या उपाययोजना आणि सूचना देणारे बॅनर लावण्यात आलेत. या मोहिमेअंतर्गत पेण पोलीस ठाणे हद्दीतील देवी मंदिर आणि नवरात्र उत्सव मंडळाच्या ठिकाणी सहज नजरेस पडतील व वाचता येईल अशा ठिकाणी हे बॅनर लावून जनजागृती निर्माण होईल याची व्यवस्था केली आहे. यावेळी पेण शहरातील अंबिका माता मंदिर, नंदीमाळ नाका ईगल ग्रुप महिला मंडळ, जैन सोशल क्लब महावीर मार्ग, गणेश मित्र मंडळ कोबडपाडा, श्री गणेश मित्र मंडळ फणस डोंगरी आदी गर्दी असणाऱ्या नवरात्र उत्सव ठिकाणी बॅनर लावून जनजागृती करून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी D Y S P Shivaji Phadtare, Pen police ठाण्याचे पोलीस निरीक्षक Sandeep Bagul, P S I Vijay Temghare, Thakur Vele Khandaskar आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
आज रायगड जिल्ह्यात, महाराष्ट्रात किंवा भारतात सर्वात मोठं आव्हान आहे लहान मुलांना पालक लहान मुलांनी काय काय काळजी घ्यायची, पाल त्या काळजी घेण्यासाठी पालकांनी काय काय नियम वापरायचे, काय काय त्यांना सूचना करायच्या, काय किंवा काय प्रिकॉशन घ्यायचे, या संदर्भात जनजागृती करण्यासाठी आमचे आदरणीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून त्यांनी प्रत्येक मंडळामध्ये एक बॅनर तयार केले. ते बॅनर्स आम्ही प्रत्येक नवरात्र उत्सव ज्या ज्या ठिकाणी साजरा होतोय आणि ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पॅरेंट्स येतात किंवा पब्लिक येतात किंवा लहान मुलं येतात, त्या त्या ठिकाणी आम्ही ते बॅनरमधून एक जनजागृती करण्याचा जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या जनजागृती आम्ही त्या बॅनरमध्ये पालकांनी काय काय काळजी घ्यायची आहे मुलांसंदर्भात, आपल्या त्या मुलांचा शाळेत जाताना किंवा घरी असताना किंवा मोबाईल वापरताना काय काय काळजी घ्यायची, ह्या या माध्यमातून आम्ही पटवून द्यायचे जग प्रत्येक नागरिकांना आम्ही पोहोचवा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही सर्व पालकांना आव्हान आहे की ह्या ज्या सूचना यांचा अंमलबजावणी करून आपल्या पाल्याकडे लक्ष द्या, जेणेकरून आपलं पाल आपलं पाल्य हे सुरक्षित राहील, हेच आम्ही आव्हान करू शकतो.
दिनांक दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनी सेवा सप्ताहानिमित्त स्वयंभू शिवमंदिर देवस्थान trust Kharpada Thakurpada, Lions Club of Pen Pride आणि स्टोन क्रॅशर वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पेण तालुक्यातील ठाकूरपाडा येथील स्वयंभू शिव मंदिराच्या सभागृहात मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पेण तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या हस्ते या आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी लायन्स क्लब ऑफ पेण प्राईडचे एम जे एफ प्रथम उपप्रांतपाल लायन संजय सूर्यवंशी, अध्यक्ष लायन प्रदीप पाटील, संपर्क अधिकारी M J F lion Shashikant Bhagat, Dushmi Kharpada ग्रामपंचायत सरपंच नेत्रा महेंद्र घरत, उद्योगपती मधुकर भगत, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, उद्योगपती दुधे, माजी सरपंच धनाजी भगत, ग्रामपंचायत सदस्या रसिका ठाकूर, बळवली सरपंच उज्ज्वला पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
नॅशनल लेवलला हिचं काम मला माहिती आहे. सोशल वर्क प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन तळागाळापर्यंत काम करणारी संस्था आहे आणि त्यांच्या संयुक्त विद्यमाने स्वयंभू ट्रस्ट, शिवप्रतिष्ठान ट्रस्ट खारपाडा यांच्या दोघांच्या मिळून आजचा जो शिबिर आयोजन केलेलं आहे, एकदम स्तुत्य उपक्रम म्हणावा लागणार आहे हा. कारण की आजही आपण बघतो मेडिकल ट्रीटमेंट न मिळालेल्या न मिळाल्यामुळे मृत्यूचं प्रमाण भरपूर आहे आणि ह्याच गोष्टीला हात घालून आज लायन्स क्लब आणि शिवप्रतिष्ठान, स्वयंभू शिवप्रतिष्ठान संस्था मंदिराचे ट्रस्ट यांनी जो आज मेडिकल चेकअपचा जो प्रोग्राम अरेंज केलेला आहे त्याचं मी फार कौतुक करेल. फार गरजेची गोष्ट आहे. खारपाडा, दुशमी आणि ठाकूरपाडा येथील सर्व ग्रामस्थांना मी कळकळीची विनंती करेल की असाच अशी संधी प्रत्येक परत परत काही मिळत नाही, कारण.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येतोय. पाहत रहा माझे कोकण.
खुशखबर खुशखबर खुशखबर. मे रमेश मनोहर सागवेकर ज्वेलर्स. सोने, चांदी व मोत्याचे तसेच आकर्षक हॉलमार्क व अत्याधुनिक पद्धतीचे दागिने मिळण्याचे खेडमधील एकमेव ठिकाण मे रमेश मनोहर सागवेकर ज्वेलर्स घेऊन येत आहे ग्राहकांसाठी दसरा आणि दीपावली निमित्त आकर्षक भेट कुपन योजना. सात सप्टेंबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत ग्राहकांना मिळणार पंचवीस हजार रुपयांच्या सोने व चांदी रोख खरेदीवर आकर्षक भेट कुपन. प्रथम विजेत्यास टू व्हीलर तर वॉशिंग मशीन, एसी सह इतर एकशे एक भेटवस्तूंची लयलूट, खास दसरा आणि दीपावली निमित्त. मग वाट कसली पाहताय? आजच आपल्या ज्वेलर्सला भेट द्या. आमचा पत्ता सोनाराळी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. तसेच पोलादपूर बाजारपेठ, मारुती मंदिर शेजारी, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक ब्याण्णव सत्तर अठ्ठावीस त्रेचाळीस तेवीस आणि सत्याहत्तर एकेचाळीस झिरो आठ त्र्याण्णव पंधरा.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा स्वागत. सिंधुदुर्ग रत्नागिरीचे माजी खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरीमध्ये पत्रकारांशी संवाद साधला असता भाजप नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्याकडून ठाकरे यांच्याशी बोलण्यासाठी संपर्क साधण्याचे प्रयत्न केले जात आहेत. तसेच भाजपाकडून आम्हाला ऑफर येतात, पण निवडणुका महाविकास आघाडी म्हणूनच लढू, असे माजी खासदार विनायक राऊत यांनी सांगितले आहे.
अशा वावड्या उठवणारे, कंड्या पिकवणारे सध्या आपल्या लोकशाहीमध्ये खूप आहेत, त्याच्यापैकी एक आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि devendra fadnavis यांची चर्चा गुप्तगुपणे होऊ शकत नाही. आज सुद्धा जर म्हटलं तर नरेंद्र मोदी चर्चेला कधीही तयार आहेत, अमित शहा चर्चेला कधीही तयार आहेत, त्यामुळे devendra fadnaviसांशी गुप्तगू करण्याची गरजच काय आहे? त्यामुळे अशा या वावड्या पिकव पिकवणाऱ्या बातम्यांकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही. हे भारतीय जनता पक्षानेच सोडलेलं पिल्लू आहे पिल्लू आहे ते, आणि त्यांनीच अशा पद्धतीच्या कंड्या पिकवायच्या, उद्धवजींबरोबर उद्धवजींच्या बाबत संभ्रम निर्माण करायचा म्हणून या सोडलेल्या बातम्या आहेत. त्यांनी ऑफर ते देण्याचा खूप प्रयत्न करतात, पण कोणत्या परिस्थितीमध्ये भाजपशी यावेळेला संबंध नाही म्हणजे नाही. जी महाविकास आघाडी आहे त्यांच्याच महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका लढवल्या जातील आणि मला खात्री आहे एक हजार एक टक्के महाविकास आघाडी ही राज्यामध्ये सत्तेमध्ये येणार एवढं शंभर टक्के.
सिंधुदुर्ग रत्नागिरीचे माजी खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरीमध्ये पत्रकारांशी संवाद साधत असताना माजी खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरीसाठी उबाठाचे उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे उमेदवार असल्याचे सांगितले.
तसं पाहिलं तर कोकणातल्या जो युतीचा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये चिपळूण सोडलं तर बाकी सर्वच जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत, क्लेम आहे. चिपळूणमध्ये मागच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असल्यामुळे ती जागा अद्यापही चर्चेमध्ये आहे, पण बाकी सर्व जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आज तरी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे सक्षम असे उमेदवार आहेत. इथे तुमच्यासमोर बसलेले आहेत, एक राजू महाडिक आहेत, उदय बणे आहेत, पंड्याशेठ साळवीसुद्धा इच्छुक होते, पण ह्या ज्येष्ठ जे नेते आहेत त्यांच्यासाठी त्यांनी माघार घेतलेली आहे आणि मला खात्री आहे या दोघांपैकी एक उमेदवार आपल्या पक्षाचा असेल. इतर पक्षातून कोण येत आहेत ते माझ्या कानावर तशी काही बातमी नाही आहे. चर्चेत नावं असणं श असं क्रम खूप वेळा होतं, पण आमच्या पक्षामध्ये हे दोन उमेदवार सक्षम आहेत आणि नक्कीच ते उदय सामंत यांचा पराभव करू शकतात, यावर आमचा शंभर टक्के विश्वास आहे.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयसिंग उर्फ आबा घोसाळे यांनी आज पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये उबाठा शिवसेनेला सोडून शिवसेनेत दाखल झाले आहेत. याबाबत बोलताना पालकमंत्री उदय सामंत म्हणालेत, आबा घोसाळे हे कट्टर शिवसैनिक आहेत. शिवसेनेची पहिली ग्रामपंचायत त्यांनी आणली आहे. ते जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेले होते, असेही पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितले. तर पक्षप्रवेशानंतर जयसिंग घोसाळे म्हणालेत की आता पालकमंत्री तथा उदय सामंत यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करणार आणि तालुक्यात त्यांना प्रचंड मताने निवडून आणणार असल्याचेही जयसिंग उर्फ आबा घोसाळे यांनी जाहीर केले आहे.
ज्यांनी त्या कोकणामधली पहिली शिवसेनेची ग्रामपंचायत आणली, नाचणे ग्रामपंचायत, ते जयसिंग आबा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मला मनापासूनच आनंद आहे सांगताना की जयसिंग आबांसारखी व्यक्ती जी शिवसेनेमध्ये या जिल्ह्यात सगळ्यात सिनियर आहे, ग्रामपंचायत पहिली कोकणातली शिवसेनेच्या आणण्यामध्ये माननीय आबांचा सिंहाचा वाटा होता. आबा हे शिवसेनेचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. आबांनी अनेक शिवसेनेची पदं भूषवलेली आहेत आणि आज आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे की आबांसारखा वंदनीय बाळासाहेबांवर सच्चा प्रेम करणारा एक शिवसैनिक हा आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यायला आजपासून सज्ज झालेला आहे.
मागील पंधरा वर्षे सावंतवाडी मतदारसंघातील लोकांना फसवणाऱ्या खोटारड्या दीपक केसरकरांना यावेळी तिकीट देऊ नका, लोकांची मागणी लक्षात घेता जागेची अदलाबदल करा, भाजपाच्या कोणालाही तिकीट द्या अशी मागणी मी नुकतीच पक्षश्रेष्ठींशी मुंबईत भेट घेऊन केली आहे. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी ऐकले तर ठीक, नाही तर पुढचे काय ते ठरवू अशी भूमिका त्यांनी घेतली आहे.
ह्या भागाचे आमदार केसरकर यांनी पुन्हा एकदा नव्याने घोषणा केली, माटण्यामध्ये शंभर एकरमध्ये इंडस्ट्री आणणार.
आज सांगा, आडाळी दोन हजार आठला एम I D C होऊनसुद्धा एकही उद्योग त्या ठिकाणी आलेला नाही आणि दरवेळी लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम आज हे केसरकर करतायत. हे दुसरा एक विषय बघा की त्यांनी आता sindhudurg एम I D सीमध्ये येणार फार्म उद्योजक. मी आत्ताच अधिकाऱ्यांशी बोललो आहे इथे येण्यापूर्वी किंवा कुठले उद्योग तुमच्याकडे आलेत किंवा आत्ता ह्या लोकांनी जे कोण ह्या मिटिंगला आहेत त्यांनी एकाने तरी ॲप्लिकेशन केले का आपल्याकडे? तर नाही. पुढच्या आठ दिवसात आता आचारसंहिता लागेल, पण कुठल्याही लोकांनी ॲप्लिकेशन न करता लोकांना ह्या ठिकाणी बनवाबनवी करायची. आज केसरकरांनी अशा हे बनवाबनवीसारखा एखादा नवीन पिक्चर काढला तरी उद्या नवल वाटायला नको. दरवेळी खोटं. पंधरा वर्ष आमदार, त्यातले आठ वर्ष मंत्री, तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकलात नाहीत. आणि तुम्ही एक एम I D C तिथं झालेली असताना दुसरी त्या एम I D सीत कुठला उद्योग सुरू नाही आणि परत तुम्ही शंभर एकरात नवीन त्या ठिकाणी एम I D C आणणार, कुठल्या भरवशावर सांगताय? काय तुम्ही म्हणजे चालवलंय? किती लोकांची चेष्टा करताय? माझी आपल्या माध्यमातून आम जनतेला विनंती आहे की या खोटे बोलणाऱ्यावर विश्वास ठेवू नका. पंधरा वर्ष आपल्या आयुष्यातली फुकट गेली आहेत, पुन्हा नव्याने आपण ही फुकट घालू नका, अशी कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून इथल्या जनतेला आहे.
संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी बोलताना विरोधकांचा चांगलाच धुवा उडवलाय. ते म्हणालेत की विरोध करणारा शेकाप आता शिल्लक राहिलेला नाहीये, त्याच्या चिंधड्या झाल्या आहेत. तर कोणी बंड पुकारून उमेदवार उभा करत असेल तर आम्हीही बंड पुकारून उमेदवार जाहीर करू, असा इशारा यावेळी प्रकाश देसाई यांनी दिलाय.
त्यांना झाला असेल. आज शेतकरी कामगार पक्षाच्या चिंधड्या चिंधड्या झालेल्या आहेत. अशा परिस्थितीत महेंद्र शेठ दळवीच्या समोर उभं राहण्याची किंवा लढण्याची त्यांची ताकद आहे का? कोणतरी कुठल्या तरी जातीचा, मी या जातीचा आहे, मी या धर्माचा आहे, मी या जातीचा आहे, इकडे गेल्यानंतर ह्या जातीचा आहे, तिकडे गेल्यानंतर त्या जातीचा, अशा काही गोष्टी बोलतात, बरळतात आणि मी पुढचा उमेदवार आहे असं स्वतःच डिक्लेअर करतात. तुमच्या नेत्यांचं काय, तुमच्या वरिष्ठांचं काय, त्यांनी तुम्हाला तिकीट दिलंय का? तुम्ही आमच्या उमेदवाराचंच काम करायला लागेल मुरुड अलिबागमध्ये. अशी परिस्थिती असताना तुम्ही जर बंडखोरीची वगैरे भाषा करणार असाल तर बंडखोरीला आम्ही देखील तयार आहोत. मग मग आम्ही देखील वरून परवानगी घेऊ आणि पक्षातून बाहेर होऊन निवडून बाहेर बाहेर पडून आम्ही देखील मग बंडखोरी करून आमच्या ताकद आम्ही दाखवायला तर कमी पडणार नाही. पेण सुधारमध्ये तेही देखील आम्ही करू शकतो, पण आम्हाला ते करायचं नाहीये.
गोवा राज्यातील फोंडा येथील कवळे येथील प्रसिद्ध श्री शांतादुर्गा मंदिरात मखर उत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. मंदिराला भव्य आकर्षक सजावट करण्यात आली आहे. नवरात्र उत्सवात देवीच्या रूपाचे दर्शन घेण्यासाठी देशातून आणि विदेशातून भाविक येत आहेत. श्री शांतादुर्गा देवीचे प्राचीन मंदिर आहे. या मंदिराला सुमारे साडेचारशे वर्ष पूर्ण झाली आहेत. दररोज पूजन, आरती, भजन, कीर्तन भक्तिभावाने केले जाते. मखर उत्सव या नवरात्री उत्सवाचे आकर्षण मानले जाते. नऊ दिवस हा उत्सव साजरा केला जातो. भव्य मखरीत देवीची मूर्ती बसवली जाते.
सोन्याचे मुखवटे व देवीचे आभूषण देवीला परिधान करून मखर सजवली जाते. मखरीत विराजमान झालेल्या देवीला झुलवले जाते. ढोल ताशे वाजवून मखर उत्सवास सुरुवात होते. रात्री उशिरापर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी मंदिरात पाहायला मिळते.
या मंदिराची परंपरा जी आहे ही किमान गेल्या साडेचारशे वर्षापासून ही प्रथा चालू आहे. या आजच्या दिवशी नवरात्र उत्सव इथे फार उत्साहात स संपूर्णपणे जे सनातन धर्माच्या प्रमाणे जे काही रीतिरिवाज आहेत त्यात अनुसरून सगळे रिवाज पाळले जातात. नऊ दिवस म्हणजे नऊ रात्री देवीची विविध रूपात, म्हणजे जसं महिषासुरमर्दिनी, महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली अशा विविध रूपामध्ये नऊ दिवस देवीची उत्सवमूर्ती ही झुल्यावर, म्हणजे त्याला आम्ही मकर म्हणतो, गोव्याच्या भाषेला मकर म्हणतात, त्या मकरात देऊन त्या मकरचा झुला केला जातो. आणि ह्यासाठी सगळे गोव्यातील महाजन म्हणजे देवीचे कुळावी, आमच्या आमच्या कुळावी म्हणतो ते कुळावी, तसेच अनेक भक्तगण मुंबई, गोवाच्या गोव्याच्या बाहेर अनेक जागेपासून येऊन इथे त्याच्यात सहभागी होतात.
बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.